षट्तिला एकादशी, पौष कृष्ण पक्ष. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, आता तुला षट्तिला एकादशीचे महात्म्य सांगतो, ते ऐक. कोणे एके समयी नारदमुनी वैकुंठाला विष्णूकडे गेले आणि त्या जगन्नियंत्याची प्रार्थना करून म्हणाले की हे भगवान, मला षट्तिला एकादशी व्रताचे महात्म्य ऐकण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून आपण मला ते सांगा. नारदाचा वरील प्रश्न ऐकून वैकुंठनाथ म्हणाले की हे नारदा, याबद्दल तुला एक पूर्व इतिहास सांगतो, तो चित्त देऊन श्रवण कर. पूर्वी मृत्युलोकात एक ब्राह्मण स्त्री वैकुंठाची प्राप्ती व्हावी म्हणून माझी भक्ती करून नाना प्रकारची व्रते करीत असे. महिनोमहिने उपवास करून अत्यंत क्लेश भोगीत असे. त्यामुळे ती फार कृश झाली. पण नारदा, ती दानधर्म बिलकुल करीत नसे. तिने स्वप्नातसुद्धा कोणालाही मूठभर धान्य, वीतभर वस्त्र दिले नाही. कोणी याचक तिच्या दाराला भिक्षा मागायला आला असताना ती त्याला तिरस्कार करी, त्याच्यावर संतापे आणि म्हणे की आम्ही कष्ट करून मिळवलेले द्रव्य याचकांना काय म्हणून द्यावे? याचकाचा आमच्या द्रव्यावर काय हक्क आहे? जरी घरात पुष्कळ द्रव्य असले तरी ते आम्ही दानधर्म करून खलास करावे काय आणि द्रव्य संपल्यानंतर दारोदारी पोटाकरता भिक्षा मागावी काय? असला उलटा रोजगार करण्याची आम्हाला बिलकुल इच्छा नाही. दानधर्मापासून जे पुण्य मिळते त्याच्याही पेक्षा जास्त पुण्य व्रताने मिळते. हे नारदा, हा सर्व वृत्तांत ऐकून तो चमत्कार पाहण्याकरता मी एक लहान ब्राह्मणाचे सोंग घेऊन मृत्युलोकाला गेलो व भर दोन प्रहरी तिच्या दारापुढे जाऊन तिला दीन स्वराने आईसाहेब अशी हाक मारून मला काही तरी भिक्षा घाला असे म्हटले. तोच ती आतून रागारागाने धावून आली आणि माझे काळे व कृश शरीर, वृद्धामुळे वाकलेले शरीर, त्यावरील फाटकी वस्त्रे, डोक्यावरील पांढरे व आखूड दाढ नसलेली मी विखुरलेली शेंडी, खोल गेलेले डोळे आणि गळ्यात असलेले नाक, सुरकुत्या पडलेले निस्तेज चेहरा पाहून तिरस्काराने म्हणाले की ए थेरड्या, उठ, चालता हो येथून. तिरस्काराने म्हणाले की ए थेरड्या, उठ, चालता हो येथून. जो उठतो तो भिक्षा मागतो. माझ्या दारात भिक्षेकरिता जे हे धरणे घेऊन उभा राहिलास ते काही मी तुझे देणे लागणे म्हणून वाटतं.
अशा प्रकारे तिने जरी मला कठोर शब्द बोलून झिडकारले तरी दीनवदन करून तिला आईसाहेब, मी दरिद्री आहे. वृद्धामुळे मला थकवा येऊन श्रम करवत नाही. फार काय सांगू, भिक्षा मागण्याकरता सुद्धा चालवत नाही. भुकेमुळे माझे प्राण कासावीस होऊ लागले आहेत. मला खाण्याला काहीतरी अन्न द्या. हुश म्हणून पटकन जमिनीवर खाली बसलो. तेव्हा ती पूर्वीपेक्षा जास्त अशा कठोर स्वरात कपाळाला आठ्या घालून म्हणाली की थेरड्या, अन्नावाचून जरी माझ्या दारात गेलास मेलास तरी तुला फरफर ओढून उकिरड्यावर नेऊन टाकीन, पण भिक्षा मिळणार नाही. तुम्ही याचक फार लबाड असता. तुमच्याजवळ पोटभर खाण्याकरता नव्हे, दुसऱ्यालासुद्धा जागविता येईल इतकेच अन्न असते. म्हणून असे असून तुम्ही दुसऱ्याची संपत्ती लुबाडण्याकरताच गयावया करून भिक्षा मागता. तेव्हा मुकाट्याने येथून चालता हो अगोदर. या तिला कठोर बोलण्यावरही मी आपल्या डोळ्यात पाणी आणून तिला म्हणालो की आईसाहेब, नका हो इतके कठोर बोलू. माझी स्थिती अत्यंत वाईट आहे. मी दरिद्री असल्यामुळे व त्यातून वृद्ध झाल्यामुळे मला माझी बायकोसुद्धा विचारत नाही. मुले हिडीस फिडीस करतात. शेजारी जवळ येऊ देत नाहीत. मजवर दया करा आणि खाण्याला काहीतरी अन्न द्या. भूक फार लागली आहे. तेव्हा ती तरातर घरात गेली व तिने ताटात मातीचं ढेकूळ घालून ते ढेकूळ झाकून बाहेर आणले आणि माझ्या झोळीत टाकलं. हे नारदा, हा चमत्कार पाहून मी स्वस्थानाला वैकुंठात परत आलो. पुढे थोड्याच दिवसात ती मृत्यू पावून व्रताच्या पुण्याईने स्वर्गाला गेली. तेथे तिला एक सुंदर घर मला मातीचे ढेकूळ दिल्यामुळे मिळाले, पण त्यात धनधान्य, अन्न, वस्त्र, पात्र वगैरे काहीच नव्हते. तेव्हा ती रागारागाने मजकडे वैकुंठाला आली आणि म्हणाली की स्वर्गात मला सुंदर घर मिळाले, पण त्यात कोणत्याही प्रकारचे ऐश्वर्य बिलकुल नाही. मी कितीतरी व्रतं केलेली आहेत. यानंतर मी म्हणालो की होय, तू पुष्कळ व्रते केलीस ही गोष्ट खरी आहे. पण दानधर्म बिलकुल केला नाही. नुसती व्रते केली म्हणजे पुण्य मिळून ऐश्वर्य उपभोगण्यास मिळते ही समजूत चुकीची आहे, कारण दानधर्मावाचून व्रताची सांगता होत नाही. तेव्हा आलीस तशीच परत जा असे सांगताच मी काकुळतीने मी अपराधी आहे, मजवर दया करा असे म्हणून विनवू लागली. तेव्हा मला तिची दया येऊन मी तिला षटतिला एकादशीचे व्रत करण्यास सांगितले आणि म्हणाले की तू जर हे व्रत करशील तर तुला पुष्कळ असे ऐश्वर्य उपभोगावयास मिळेल. हे षटतिला एकादशीचे व्रत देवस्त्रिया तुला सांगतील, जा तू आता. हे नारदा, पुढे देवस्त्रियांनी तिला षटतिला एकादशीचे व्रताची विधी सामान्य एकादशी व्रतात सांगितल्याप्रमाणे कथन केला. शिवाय स्नानाचे वेळी तीळ अंगास लावून तिळाच्या पाण्याने स्नान करावे, तिळाचा होम करून तिळार्पण करावे, तीळ दान करून तीळभक्षण करावे हेही सांगितले. पुढे तिने षटतिला एकादशीचे व्रत करून अपार सौभाग्य भोग मिळाले. श्रीकृष्ण म्हणाले की हे धर्मराजा, जे कोणी हे षटतिला एकादशीचे व्रत करतील व महात्म्य ऐकतील ते पुण्यवान होऊन अंती सद्गतीला जातील. पौष कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.